हां, चला भात ठेवा. आणि इथे व्हेज थाल्यांची आज ऑर्डर आहे आणि स्पेशल काय आहे ते तुम्हाला आज दाखवूया. पण इथे बघा व्हेज थाली वाढला गेला आहे.
पीठ हे करून देतो.
ओके, ह्याच्यामध्ये हां, ह्याच्यात काहीतरी डिफरन्स आहे ते तुम्हाला दाखवते.
हा, पीठ मळू.
या दोन थाल्यामध्ये पिठलं आहे बघा, हे पिठलं आहे आणि हे डाळ आहे. ही डालवाली थाली 7 आहे, पण अगोदर एक पाहिजे म्हणून वाढली आहे. आणि ह्याच्यामध्ये त्यांना एक एक चपातीच हवी होती, तर तसं वेगवेगळं कस्टमाइज करून दिलेलं आहे बघा. आणि आज स्पेशल काय बनवत आहे, मोदक.
मोदक.
वेळ लागेल बघा, आता हे लवकर पाहिजे, 8:30लाही थाली झाले, मोदकला आम्हाला 9, 9:15 होतीलच. म्हणजे ह्या थालीमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा मोदकसुद्धा दिसले असते. इथे गोड दिलेलं नाही, पण ह्यांना लेट होते म्हणून पहिला ह्यांना जायचं म्हणून ह्यांना अमृत दिलं आहे, बाकी ह्यांना मोदक ॲड झाले असते. बघा नेहमीप्रमाणे इकडे व्हेज थाली तर बनते, पण ही स्पेशल व्हेज थाली आपण म्हणू शकतो का, तर भजीच्या ऐवजी आलूवडी आहे आणि गोडमध्ये आमरसच्या ऐवजी आज मोदक आहे. ही थाली तेव्हाच बनणार जेव्हा सर्व रूम्सची ऑर्डर कॉमनमध्ये व्हेज असणार. आज एक सुद्धा नॉनव्हेज असतं तर आम्ही मोदकमध्ये हात टाकलेला नसतं, कारण थाल्यावरती जातात आहे पण मोदक नंतर जाणार आहे, कारण मोदक बनायला वेळ लागेल, कारण त्यांना लवकर हवं होतं जेवण. हे कॉन्सेप्ट एक्सप्लेन का करते, कारण तुम्हाला सर्वांना पण समजलं पाहिजे. आम्ही बनवू सर्वांची ऑर्डर असेल तर, आणि 1-2 थालीसाठी बनणार नाही, मिनिमम असे 10 थाल्या तरी पाहिजे तर मोदकमध्ये हात टाकून काहीतरी होतो, नाहीतर 2-4 मोदक बनत नाही वहिनी, बरोबर ना? हां, त्यासोबत त्यांना 10 थालींचे पण मोदक पाहिजे आणि एक्स्ट्रामध्ये पण 6 आणि असे 4 पाहिजेत खायला. ओके, तर टोटल आम्ही म्हणून 16, 15, 20 असे मोदक बनवतो आणि थालीमध्ये सुद्धा आमरसच्या ऐवजी मोदक देतोय, जे जे चार्जेस नाही पण एक्स्ट्रा घेणार त्याचे चार्जेस लागणार. तर इकडे आलूवडी आणि मोदकची स्पेशल व्हेज थाली तुम्हाला इकडे दिसतंय बघा, ज्यामध्ये आज वालाची भाजी ती पण एकदम वन ऑफ the classic भाजी आहे आणि लाल माटाची भाजी इथे बघा ही सर्व. चला इथे बघा व्हेज थालीवरती गेली, पण ते ताट द्या मला पूर्ण वहिनी इकडे.
तो एक चिकटव.
तर आजचे मोदक बघा मी त्यांना जरा मोठेच बनवायला लावलेत,
हा बाबा, हा चिकटवायचा आहे. हा चिकटवला ना.
नाही तर आमच्या व्ह्युअरची बरोबर नजर बारीक असते, ह्या ह्याला कळी नाही आली त्या ह्याला कळी नाही आली पण म्हणतील.
हा.
आता ह्याच्यात जे मोठे मोठे साईज दिसतात आहेत ते आम्ही प्रत्येक थालीमध्ये एक एक असे देणार आहेत आणि एक्स्ट्रा पण त्यांना 6 हवेत. तर हे एक ग्रुप, त्याच्या अगोदरचा ग्रुप बघा इकडे उकडायला ठेवलेले आहेत, शिजायला ठेवलेले आहेत उकडायला, उकडीचे मोदक स्पेशल.
हा. हो, ते शिजायला ठेवले. उकडायला. उकडीचे मोदक.
आता ह्याला वेळ किती जातो बघा, फक्त मोदकाला त्यांचे किती तास, 2 तास वेगळे गेले असतील ना, म्हणजे ह्याच्यामुळे आम्ही मोदक देऊ शकत नाही असं होतं ते.
होय. होय होय.
ते बोलतात ना प्राईस लावली ती कमी होणार, मेहनत जास्त होते इकडे.
मेहनत जास्त होते.
हां, तर किंमत कमी मेहनत जास्त असं कॉन्सेप्ट आहे मोदकामध्ये.
हो.
तसे आमरस पटकन ओतून दिला.
धर. तुषा धर.
शेंडी बरोबर भरपूर मोठी काढलेली आहे, मस्त एकदम. आणि इकडे उकडलेले आहेत वाटतं. वा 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 छान. चला वहिनी जरा नाजूक हाताने प्लेट उचला, इकडे आणा. आता जर ओपन ठेवली आहे बघा, हे आहे नाजूक हाताने बनवलेले साजूक तुपातले <laughs> मोदक, 7 थालीचे 7 मोदक.
मोदक. 7 मोदक.
येस, जाऊ द्या वरती.
विन रूममध्ये जे आपले गेस्ट आलेत ना, त्यांना बोललो ना मोदक बनतात आहेत, तर ते बोलले आम्हाला पण 6 मोदक द्या.
हम्म.
ठीक आहे, जाऊ द्या पाठच्या रूममध्ये. असे बघा मोदकचं आज सर्व रोटेशन आहे. आता सर्व रूममध्ये जर खायला रेडी असतील तर कमीत कमी 20 तरी बनले पाहिजे, बरोबर आहे ना?
बरोबर. हा, आणि तेव्हा दोन स्टाफ पाहिजे.
हां, ते 2 स्टाफ लागतातच, म्हणजे इतर जेवणसोबत आणि ते बनवायला पण.
लागतात. हा.
तर इथे बघा, आता तुम्ही विचाराल मी हे कुठे आलो, तर तुम्हाला मॅप दाखवतो बघा. मॅपमध्ये लिहिलं आहे बघा, व्हाईट सी, पांढरा समुद्र, जे रत्नागिरीचा अजून एक स्पॉट आहे, जे मिरकडवाडा जेट्टीच्या जवळ आहे. आता मी आलो होतो इथे फिश मार्केटला, कारण आज रात्रीची ऑर्डर आपली फिश थालीची ऑर्डर आहे. त्यांना पापलेट थाली आणि सुरमई थाली पाहिजे. आणि मी टायमिंगच्या भरपूर अगोदर आलो. आता वाजले बघा दुपारचे 3:30 आणि मार्केट सुरू होतो 4-4:30च्या दरम्यान. आणि आजूबाजूची जागा बघा इकडे एकदम मस्त, सर्व नारळाची झाडं बघा. चला तुम्हाला आता तिथे जवळ जाऊन दाखवतो. तर लोकेशन तुम्ही इकडे बघा, पाणी भरपूर आतमध्ये आहे, म्हणजे जवळ आलेलं नाही पाणी. आणि गाडी बघा आपण इथे पार्क केली. रत्नागिरीमध्ये पण असे शांत ठिकाण आहेत जे अनटच्ड आहे किंवा तिथे जास्त ट्युरिस्ट नाही आहेत. जसे हा जाकी मिऱ्या एक लोकेशन आहे, तिथे ट्युरिस्ट जास्त येत नाही. पण जर तुम्ही व्ह्यू बघाल ना इथून कारमधून, एक नंबर व्ह्यू आहे. तुम्ही बघा आता, बघा व्ह्यू बघा किती छान वाटतंय बघा. घे कापायला घे यांच्यावर. चला आजची ऑर्डर बघा, 2 पापलेट थाली, एक सुरमई थाली. आता मेजरली मम्मी ना कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये ना पापलेट थाली बोलली की असं हे होतं, हे पण नसतं हे, बरोबर.
हा. होय, नसतं. हा, ते पापलेटचंच असतं.
तर ही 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 पापलेट थाली अशी झाली आणि फिश करी असते आणि काहीतरी एक वेगळं असं देतात ते.
होय. होय.
पण आपल्यात काय ॲडिशनल असतं, हे बघा, हे कोलंबीचं ॲडिशनल आहे.
कोलंबी आणि वरती.
त्यासोबतच हे बघा, हे ह्याच्यात जेवढं आहे सर्व तिन्ही ताटात कॉम्प्लिमेंटरी आहे. हे तिन्ही ताटात जाणारे वस्तू आहेत, बरोबर आहे ना.
बरोबर आहे. हा.
तो बांगडा पण त्याच्यातच आला बघा. मग ते डिश किती मोठी होते बघा. मग असे आपले 3 थाल्या रेडी होतात. इथे सुरमईचे पीसेस पण बघा अवेलेबल झाले तसे मी दिले. इकडे पापलेटचं. तर आता ह्याच्यात कॉम्प्लिमेंटरी वस्तू ठेवायच्या म्हणजे आपलं झालं. आणि 3 चमचे ठेवा काकी, मग ताटं आपण नेऊया.
दोन ना?
हां 2. तर बघा हे बोंबीलसुद्धा 2 पीस आपण कॉम्प्लिमेंटरी दिलेले आहेत. ओके, तर ही थाली झाली रेडी.
हा.
ओके, आता या थालीमध्ये आपण बांगड्या ॲड करतो. बांगड्या दाखव मम्मी. आता हे जर आपण ऑर्डर दिली ना, हा बांगडा कमीत कमी 150 रुपयाला तरी मिनिमम जातो, म्हणजे सेपरेटली मागवायला गेलं तर आपण त्या थालीमध्ये देतो.
होय. हा.
इथे एक बांगडा ठेवू आणि तिथे एक बांगडा ठेवू.
हा.
मी म्हणतो ना की एक बांगडा टाकला की एक बुकिंग येते मला, असं आहे.
होय. हम्म.
म्हणून आम्ही कॉम्प्लिमेंटरी देतो. आमच्या पुढचे बुकिंग वाढतात, कारण त्याला बघून तोंडाला पाणी सुटतं मम्मी. मग ताट बघा ना काय कंप्लीट वाटतो.
होय. मग
हे बघा किती मस्त वाटतं. म्हणजे हा हे कसं माहिती आहे का, हे मासा खात खात ना संपतो आणि मग पुरत नाही मग. ठीक आहे, ओके
तांदूळ.
चला. इथे बघा लागोपाठ 2 दिवस काल आणि परवा मी व्लॉग्स टाकले नाही. रिझन तर तुम्हाला समजलंच असेल की इथे भरपूर बुकिंग्स होत्या आणि मला वेळ मिळाला नाही व्हिडिओ एडिट करून टाकायला, इवन शूट करायलाही वेळ मिळाला नाही मला. एवढे जेवणाची ऑर्डर होती, चारही रूम बुक होते, चारही रूम काल खाली झाले, परत चारही रूम भरले, चेक इन चेकआउट एकाच दिवशी जर सर्व आलं आणि सर्वांचं जेवणसुद्धा असं फर्स्ट डेला आल्या आल्या. मग आज सर्व फिरायला गेले. बघा आज 2 रूम चेकआउट झाले, 2 रूम भरलेले आहेत आणि दोन्ही रूम फिरायला गेलेत. मग आज जाऊन मी फ्री झालेलो आहे, म्हणून काल परवा मला व्लॉग्स टाकता आले नाही. आणि भरपूर जेवण जातो आहे, व्हेज थाली, नॉनव्हेज थाली, काय काय XYZ. घावणे चटणी तर काल 11पर्यंत सुरू होते, म्हणजे नाश्ता प्रकार.
आमचा रोजचा असतो.
हां, इथे आता पण घावणे चटणी बनतात आहेत बघा, आणि सर्व रेडी करून आम्ही ठेवलेले आहेत. काल तर 13-15 घावणे चटणी संपले. मग वेगळं अजून काय होतं, पोहे नाही, परवा पोहे बिहे सर्व होते, असं भरपूर.
काल पण होते पोहे.
काल पण पोहे होते.
हा, काल पण 3 प्लेट होत्या.
हां, तर काल स्टाफ पण आम्हाला 4 लागले होते. भरपूर गडबड असते बघा. आणि सीझन मंथ सुरू झाला आहे डिसेंबरचा. आणि मी बुकिंग नंबर देतो 8657357426, 8657357426 हा आपला बुकिंग नंबर आहे. हा तुम्ही सर्वांसोबत शेअर करू शकता. मला कॉल व्हॉट्सॲप करून तुम्ही इथे बुकिंग करू शकता. आणि हा नंबर भरपूर सर्क्युलेट झाला आहे आता, म्हणून भरपूर कॉल्स येतात आणि भरपूर ऑन the spot सर्व रूम्स बुक होतात. ही बघा आमची दिलू, दिलू बापी दे. चला, इथे तुम्हाला मी दिलूला दाखवायला नाही आणलं होतं, तर तुम्हाला एक माहिती द्यायची आहे जनरल. म्हणजे जर कोकणात यायचं आहे तुम्हाला आणि रेल्वे तिकीट्स बुकिंग करायचे, पहिली काय सिनॅरिओ होतं आणि आत्ता काय सिनॅरिओ आहे. आत्ता आजची डेट आहे 5 डिसेंबर.
तर फ्युचर बुकिंगबद्दल मी बोलतो तुम्हाला, आत्ता फक्त 6 फेब्रुवारीपर्यंत बुकिंग इथे होऊ शकते. त्याच्यानंतरचे बुकिंग स्लॉट्स ओपनच नाही. म्हणजे पहिले 6-6 महिने, 4-4, 5-5 महिन्याचे स्लॉट्स ओपन असायचे कोकण रेल्वेमध्ये, की आपली बुकिंग 5-6 महिने ॲडव्हान्समध्ये पण आपण करू शकत होतो. आता असं रूल झाला आहे की फक्त 2 महिने पुढेच आपण बुकिंग करू शकतो. बघा ना, आजची तारीख आहे 5 डिसेंबर आणि आत्तापर्यंत फक्त 6 फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे 6च्या मध्ये आजच्या डेटपासून ते 6 फेबपर्यंत आपण बुकिंग करू शकतो. तुम्ही म्हणाल की मला मार्चची बुकिंग पाहिजे कोकण रेल्वेची रत्नागिरीला यायला, तर ते पॉसिबल नाही. म्हणजे आजच्या डेटपासून येणाऱ्या 2 महिन्यापर्यंत बुकिंग होते. म्हणजे जर मे महिन्याची बुकिंग करायची असेल तर मार्चमध्ये सुरू होणार होती. ही माहिती घ्या आणि लवकर बुकिंग्स करा, नाहीतर मग बुकिंग्स मिळणार नाही. तर इथे बघा, आता गेस्टना घेऊन मी पावसला आलो आहे. जेव्हा मी फ्री असेल तेव्हा मी सुद्धा टूरला तुम्हाला घेऊ शकतो. हे पावसचं मंदिर बघा, एकदम शांत ठिकाण आहे. जसं गणपतीपुळे फेमस आहे तसं पावससुद्धा तेवढंच फेमस आहे बघा. आता इथे पुढे दाखवतो तुम्हाला, इथे जेवणाची व्यवस्थासुद्धा होते. दुपारी 12 साडेबारापासून ते 1:30पर्यंत 2पर्यंत इथे जेवणाची व्यवस्था असते बघा. म्हणजे त्या टायमिंगला तुम्ही इथे येऊन खिचडी चटणीसुद्धा खाऊ शकता. जागा भरपूर मोठी आहे आणि एकदम साफसुथरी आहे आणि छान आहे आणि शांत आहे एकदम. तिथे सर्व स्टॉलसुद्धा घ्यायचे आणि इथे आपली ते समाधी मंदिर आहे. बाहेरून बघा, आर्किटेक्ट बघा, एकदम साफसुथरं किती आहे बघा, एकदम छान वाटतंय, मस्त. हे सुद्धा हायली रिकमेंडेड आहे. जर तुम्ही रत्नागिरीला येताय तर तुम्ही इथे सुद्धा यायलाच पाहिजे. आता तुम्ही इथे बघा, मंदिराच्या परिसरात आजूबाजूला किती एकदम छान फुलझाडं लावली आहेत. ते कमळ विमल बघा किती मस्त वाटतात आहेत, जोडून बघा एकदम छान. आणि कुंडी बिंडी अशी मी सर्वीकडे जाऊन अशी आयडिया घेतो बघा, कुंड्या पण एकदम छान लावल्यात. अशा आपल्या बंगल्याच्या अवतीभोवती सुद्धा लावू शकतो आपण. हा पण झाड एकदम सुंदर आहे बघा. पावसमध्ये आलो आहे, गेस्ट आपले थांबतात 1 तास, तर मी चालत चालत सर्व इकडे बघा फिरत असतो, काय नाही काय बघत बघत. आता या ब्रिजवरती आलो आहे पावस, तिथून गेलं की आपला मठ तिथे आहे. तिथे पाणी पिणी बघा. गावात सर्व हे येऊन बघण्यात भरपूर मजा येते मला. कुठेही गेलं की एक्सप्लोअर करणं भरपूर छान वाटतं. जागा जमीन बघणं, पाणी, आपले ब्रिजेस एकदम छान वाटते बघा. हे बघा इकडे गोशाला आहे, गोशाला. किती जण आता पुढे आले, त्यांना वाटलं मी काहीतरी खायला आणतो त्यांना. हे बघा केवढं मोठं आहे, एवढी मोठी गाय. त्यांचा हात फिरवाय बघूया काय करते.
वा वा, किती छान वाटतंय. 1 2 3 सर्व मोठे मोठे आहेत एकदम. हे बघा कसं वरचं वरचं खातोय, म्हणून ते खाली सर्व पानं नाही आहेत, सर्व यांनी खाल्ले वाटतं. हे बघा एवढं जे मी चालतोय ना, पायात चपलच घातलेली नाही, चपलं मी त्या मंदिराच्या इकडे ठेवलेली आहेत. आणि सर्व मी अवतीभोवतीचं सर्व बघतो. तिथे गोशाला होती, त्यांचं स्टेसाठी पण इथे आहे भरपूर जागा, सर्व आजूबाजूला सर्व होमस्टेज आहेत. परत इथे झालं बघा. आता इथून वॉकिंग करत मठात जातोय मी. फक्त मंदिरात नाही, ते इथे सुद्धा येऊन तुम्ही 3-4 आवर्स असं स्पेंड करू शकता. व्यवस्थित असं आवडीने फिरलं पाहिजे, इकडे तिकडे माहिती घेतली पाहिजे. त्यांना मी विचारत होतो इथे खाण्यासाठी काही फेमस आहे का, म्हणजे मी टेस्ट करून बघेल आणि तुम्हाला सजेशन देईल मी. ऊन पाठी आहे बघा, नाही तर मी तुम्हाला ब्लॅक दिसेल. तर इथून जाऊन आपल्याला राईट घ्यायचं आहे. तिथून आलो आणि बघा हा जो गेट ओपन आहे. आपले गेस्ट विचारतात नेमकं पावस म्हणजे काय, गणपतीपुळे म्हणजे काय. गणपतीपुळे म्हणजे जिथे आपलं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. सेम पावस म्हणजे तिथे लिहिलं आहे बघा, स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर. म्हणजे स्वामी स्वरूपानंद आहे त्यांच्या इथे समाधी केली होती, ते मंदिर तिथे आता स्थापन केलं आहे बघा. हे नवीन हे ताक आहे का, ते पिऊन बघितलं, ताक आहे ना ते?
हो हो, चालते.
ताक, चटणी आणि खिचडी, खिचडी आणि चटणी आणि ताक.
तुला
हे बघा इथे हे फुलझाडं बघा काय सुंदर आहेत, किती किती माणसं एकदम व्यवस्थित.
तुला मी हे बघ, म्हणजे आम्ही गेलो होतो ना नेदरलँडला, तिथे तुला फुलं दाखवते बघ.
हां, हे पण बघा, हे एकदम वेगळेच वाटतात आहेत काहीतरी फुलझाडं, किती सुंदर मेंटेन केलेत. वा, एकदम छान. पावसला बघा घर आहे. आणि हे सुद्धा बघा, या झाडं वेगळी, हे वेगळंच दिसतं काहीतरी.
अरे हे फूल बघ, अप्रतिम.
वा वा वा, एकदम मस्त.
हर्षदा, हे फुलच पाहिलेलं नाही आपण.
हे वेगळंच काहीतरी आहे.
होय.
आणि ही फुलझाडं पण बघा, वा मस्त,
आपल्याकडे अशी यायची फुलं ह्या काकी घ्यायच्या तेव्हा.
हो.
सुंदर एकदम.
अशी फुलं यायची.
हे पण बघा, ते झाडावरती मस्त चढलंय ना ते.
हे पाहिलं.
हो, चढला जबरदस्त.
तर आता बघा मी हे गणपतीपुळे मंदिरला सुद्धा गेस्टला घेऊन आलो आहे. हे समोर आपलं जे आहे ते मंदिर आहे गणपतीपुळ्यातलं. चला गणपतीपुळ्याचं पण दर्शन झालं. आता आपण नाश्ता करायला जरा वरती आरेवारेच्या बीचच्या इकडे जाऊया. आता आपण हे कुठे आलो बघा, आरे वारे पूल. आणि गाडी बघा मी तिथे पार्क केली आहे. गेस्ट गेलेत आपले बीचवरती. आणि तिथे बघा सर्व असे फोटो बिटो पण काढले जातात. आणि इकडचा व्ह्यू बघा एकदम छान. अरे बीच बघा, तिथे जे आपल्याला दिसतंय ते झिपलाईन आहे आणि तिथून झिपलाईन सुरू होते. हे नेहमी इथे पाणी असतं बघा, पण आता पाणी ओटी बघा कुठे एकदम आतमध्ये आहे पाणी एकदम. एवढं सर्व लँड हे पाणी आतमध्ये तिथे गेलं आहे. म्हणजे भरतीच्या वेळी पूर्ण पाणी तिथे असतो त्या ब्रिजच्या पण खाली. आणि नेहमी वाळूपेक्षा ही वाळू बघा कशी याला वेव्ज आलेत बघा, वेव्ज दिसतात आहेत. चला इकडे बघा आज व्हेज थालीची ऑर्डर आहे. तर आज वालीची शेंगाची भाजी आणि मटकीची भाजी असे दोन भाज्या आपल्या बनलेल्या आहेत. ओके चला इथे भाज्या रेडी. आणि आपल्या एक आणा मी ते ह्याच्यात ठेवू. आता ह्याच्यात काय राहिलं, ह्याच्यात भात राहिलं आणि डाल राहिली. डाल भात आणि डाल झाले की आपली व्हेज थाली इकडे रेडी. तर अशा प्रकारे आमचे दिवस बघा एकदम एंगेजिंग, म्हणजे पूर्ण बिझी दिवस आहे आज, उद्या, परवा. डिसेंबर मंथ म्हणजे मला असं वाटतं की रोज व्हिडिओ येतील की नाही ते पण डाऊट वाटेल. तरी तुम्ही जेव्हा जेव्हा व्हिडिओ आला तेव्हा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि आमच्याकडे या बुकिंग करून जेवायला, व्हेज नॉनव्हेज सर्व काही. चला नेऊया ताटाने. हे सर्व आज आपले खालीच बसलेले आहेत गेस्ट बाहेर व्यवस्थित. चला तुम्ही या जेवायला आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.